नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील एका निवासी विद्यालयातील 12वीत शिकणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थिनीनं गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पाहूयात. बदनापूर तालुक्यातल्या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयातील 12वीत शिकणाऱ्या 17 वर्षीय ज्योती संजय सुरासे या विद्यार्थिनीनं गळफास घेत आत्महत्या केली आहे. विद्यालयाच्या वसतिगृहात विद्यार्थिनीनं काल रात्री 9:30 वाजता गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलंय. या मुलीनं आत्महत्या नेमकी का केली याचा खुलासा अद्याप झालेला नाही. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली, मात्र त्या ठिकाणी कुठलीही सुसाईड नोट किंवा विद्यार्थिनीजवळ मोबाईल आढळून आला नाही. तिला कोणी त्रास दिला होता का की आणखी काही कारण होतं ज्यामुळे तिने टोकाचं पाऊल उचललं, याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे.
कस्तुरबा गांधी विद्यालयामध्ये जे हॉस्टेल आहे त्यामध्ये हॉस्टेलमध्ये राहणारी 12वीचे विद्यार्थी ज्योती सुरासे या नावाच्या विद्यार्थिनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यावर माहिती मिळाली असता आमचे स्टाफ आम्ही तात्काळ येऊन त्यांचे आईवडिलांना बोलवून त्यांच्या समक्ष शासकीय रुग्णालयात पोच केली आहे.
पोस्टमॉर्टम झालेलं आहे.
त्यानंतर आज रोजी सकाळी त्यांच्यावर इन्क्वेस्ट पंचनामा करून PM झालेला आहे आणि सदरची बॉडी त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेली आहे. सदर मृत्यूच्या अनुषंगाने ती चौकशी जी API Karewad madam करत आहेत, त्यामध्ये चौकशीमध्ये काही निष्पन्न झाल्यास त्या पद्धतीने कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
तरी सर, काय म्हणजे असं वाटतं, का केली असेल त्या मुलीनं आत्महत्या म्हणून?
काय संशयास्पद काय आहे?
नाही, संशयास्पद काही मिळालं नाही, त्याचा शोध घेणं चालू आहे. मुलीकडे कुठली आत सुसाईड नोट वगैरे काही मिळालं नाही आणि कुठला मोबाईल देखील नाही. तर आता पुढची जे दिशा जी आहे त्यामध्ये कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काय असेल, कोणाच्या त्रासामुळे काही केलं असेल, घरचा त्रास असेल किंवा इतर मित्रमैत्रिणी काही त्रास असेल, तर पुढचा चौकशी करून त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करणार आहोत.
तिच्यासोबत असलेल्या मुलींनी काही माहिती दिली आत्महत्येच्या संदर्भात?
नाही, जास्त कशामुळे आत्महत्या केली त्यामध्ये असं काही सविस्तर काही सांगितलं नाही त्यांनी. त्यांना माहिती देखील असं आहे असं वाटत नाही. पण त्यांनी जी घडलेली घटना आहे त्यांनी सांगितली, 2 वेळा त्यांनी फाशीची घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्या वेळेस त्यांनी सोडवलं, त्यानंतर मजाक करते म्हणून सांगितलं होतं, परंतु त्यानंतर परत त्यांनी त्याच पद्धतीने गळफास घेतला, त्यात तिचा मृत्यू झालेला आहे.
बरे, मागील आठवड्यापासून दुसरा प्रकार मुलींना आत्महत्या करण्याचा, काय आव्हान करसान तुम्ही?
आता ह्या 2-3 दिवसापूर्वीच एक आत्महत्या झाली होती मुलीची, त्यामध्ये देखील असंच MPSC परीक्षा, त्या परीक्षेत कमी मार्क पडले या भीतीने त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि सर्वांनी परीक्षेची भीती न बाळगता म्हणजे आत्महत्या असा टोकाचा पर्याय निवडू नये, परत परत प्रयत्न करून त्यांनी यश मिळवावं असं आवाहन करतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.